ओबीसी समाज घटकातील लोकप्रतिनिधी विधानसभेवर निवडून जावे या हेतूनं वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समाजातील विविध सामाजिक संघटनांची ओबीसी विधानसभा निवडणूक समन्वय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार निश्चित करणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष नागोराव पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, उपाध्यक्ष राजेंद्र वांजुळे, विजय लहाणे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
विधानसभेसाठी ओबीसीचे 100 उमेदवार निवडून आणण्याची जी तयारी चालू आहे त्या माध्यमातून आज पूर्ण जिल्ह्यामध्ये संवाद दौरा सुरू आहे. नुकताच मंठा परतूर विधानसभेचा संवाद दौरा बैठका आटोपून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि पुढील नियोजनही संवाद दौऱ्याचं केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, आमच्या विभागाचे आदरणीय डोके साहेब, जिल्हा अध्यक्ष डेव्हिड भुमारे सर, सर्व कार्याध्यक्ष रामेश्वर थोरात, महासचिव कसबे साहेब आणि इतर सर्व उपस्थित पदाधिकारी, युवा आघाडीचे विजय लहाने भाऊ, या सगळ्यांच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या काही 24 संघटना वंचित बहुजन आघाडीसोबत आलेल्या आहेत. मागे ओबीसीचे आरक्षण यात्रा जी आम्ही काढली होती त्यामध्ये सर्व OBCC face to face, door to door आम्ही संवाद पक्षाच्या वतीनं साधला होता. सर्व ओबीसीचा प्रतिसाद अत्यंत उत्तम आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीने असा निर्णय घेतलेला आहे की येत्या विधानसभेमध्ये 100 उमेदवार निवडून आणायचे. त्यासाठी सर्व ओबीसींनी असे ठराव घेत आहोत की ओबीसीने ओबीसीलाच मतदान करावं. आज मंठा या ठिकाणी झालेल्या संवाद बैठकीमध्ये आणि येणाऱ्या संवाद बैठकीमध्ये सुद्धा हाच ठराव वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातून पारित करण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीची ही जी समन्वय समिती आम्ही गठीत केलेली आहे त्या ओबीसी समन्वय समितीमध्ये प्रत्येक तालुक्यातून, सर्कलमधून मोठ्या प्रमाणात.
जी ओबीसी रॅली काढली होती त्यात MAHARASHTRA भर जी रॅली निघाली त्यातला एक भाग जालन्यातही होता आणि त्याला आम्हाला जालन्यामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्या माध्यमातून असं ठरलं की ओबीसीचे लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणात म्हणजे 100च्या वर आकड्यामध्ये, खाजाबाई रहने दो मौलाना साहेब, 100च्या वर आकड्यामध्ये म्हणजे बाळासाहेबांचं सांगणं होतं की 100पर्यंत MAHARASHTRA च्या सभागृहामध्ये हे ओबीसीचे उमेदवार त्या ठिकाणी गेले पाहिजे. ही वंचितची भूमिका त्या ठिकाणी बाळासाहेब यात्रेच्या माध्यमातून घेऊन फिरले आणि त्या अनुषंगानं ओबीसी समाज घटकातील लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने विधानसभेवर निवडून जावेत या हेतूने वंचित बहुजन आघाडी व ओबीसी समाजातील विविध सामाजिक संघटनेची ओबीसी विधानसभा निवडणूक समन्वय समिती गठीत करण्यात आली. ही समिती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सुद्धा निश्चित करण्यात येणार आहे. ओबीसी समाज घटक एक संघ नसल्याने त्यांना सामाजिक व राजकीय संघर्ष करावा लागत आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आल्याची बाब लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी 25 जुलै रोजी ते 7 ऑगस्टपर्यंत MAHARASHTRA त आरक्षण बचाव यात्रा काढली. जालना शहरात ही आरक्षण यात्रा 6 ऑगस्ट रोजी दाखल झाली होती. आरक्षण बचाव यात्रेमुळे तमाम ओबीसी समाज घटक आज एकसंघ होत आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी एकसंघ नसलेल्या ओबीसी समाजाला घटकांना एकसंघ करून त्यांची मूठ बांधली आहे. ही उल्लेखनीय बाब या जालन्यामध्ये सुद्धा घडलेली आहे. एकीकडे सामाजिक आरक्षण धोक्यात आलेल्या ओबीसी समाज संघटनेच्या घटकांच्या राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्याच्या साठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी MAHARASHTRA तील सर्व जिल्ह्यात ओबीसी निवडणूक समन्वय समिती गठीत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जालना जिल्ह्यात सर्व ओबीसी समाज घटकातील सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक दिनांक 20 ऑगस्ट रोजी जालना शहरात घेण्यात आली. या बैठकीत जालना जिल्ह्यात ओबीसी निवडणूक समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. या ओबीसी निवडणूक समन्वय समितीचे अध्यक्ष बेलदार समाजाचे सामाजिक कार्यकर्ते.